आई तुळशीतला दिवा असते तर बाबा त्यातील प्रकाश असतात. आई अंगणातील रांगोळी असते तर बाबा त्यातील रंग असतात.
हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, शुभ सकाळ. पण एक गोंधळ झालाय आमच्यात. जवळजवळ सकाळी ना 3:30च्या दरम्यान जी लाईट गेलेली आहे ती अजून आलेली नाहीये आणि मी लवकर उठलेले होते, पण अंधारात उठून काय करू म्हणून जवळजवळ 6:30 वाजेपर्यंत माझा जो वेळ होता ना तो मी तसाच घालवला. झालेला आहे 7चं आणि थोडंसं उजेड आला, सगळीकडे दिसायला लागलं आणि आता पाऊस सुरू आहे. भर भर भरपणा जो म्हणतात ना, खिडक्या बंद करून सुद्धा जाणवतं. म्हणजे पाऊस सुरू आहे एक सलग, पण तेवढाच वारा पण सुरू आहे. माझ्या अंदाजे वाऱ्यामुळे काहीतरी प्रॉब्लेम झालेला असावा, कारण लाईटीचा प्रॉब्लेम आम्हाला नाही आहे इथं. म्हणजे काहीही असू दे, कितीही बाहेर पाऊस पडू दे, कितीही वारा असू दे, पण काय कोणाशी रात्री भयंकर वारा सुटलेलं होतं, तर कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम आलेला असावा. मला आज तर उलट लवकर उठायचं होतं, कारण आज आहे गुरुवार, माझी पूजापाठ आणि सोबतच आज मुलांच्या स्कूलमध्ये ना असं एक गव्हर्नमेंट ना 7 दिवस असे काहीतरी दिवस दिलेले आहेत, त्याच्यामध्ये एक एक दिवस त्यांच्या काहीतरी ऍक्टिव्हिटी ठेवल्या जातात. याच्यामध्ये आज जे आहे ते ट्रेडिशनलमध्ये आहे, त्यामुळे चिऊला साडी नेसवायची आहे, आवरायचं आहे, आरूच आवरायचं आहे. आरूला शक्यतो मराठमोळं म्हणजे जसं भाजी भाकरी असं मेनू आहे आणि किट्टोनं घेतलेला आहे ढोकळा. अजून बघूया, मला होईल तेवढ्या मी रेसिपी द्यायच्या ठरवलेल्या होत्या, पण लाईटीनं गोंधळ घातला आणि त्याच्यासाठी मी <laughs> 4चा गजर लावलेला होता, कारण मी ऑलरेडी 5ला माझं टायमिंग आहे. पण सगळं प्लॅनिंगही झालं. पण आता जेवढं होईल तेवढ्या रेसिपी ज्या आहेत ना मी तुम्हाला शेअर करेन. पहिल्यांदा आता ना मी ढोकळा बनवणार आहे. मी ठरलेलं एअर फ्रायरमध्ये ढोकळा बनवायचा, पण कशाचं काय, आता लाईट गेली. परवाच्या व्हिडिओला भरभरून प्रेम केलं यासाठी तुमचे मनापासून आभारी. आणि काल कम्युनिटी टाकलेली होती, खूप साऱ्या ताईने प्रेम दिलं, आशीर्वाद दिला, खूप खूप मनापासून मी आभारी आहे. जिथं आशीर्वादाची ताकद जास्त असते त्या गोष्टी कधीही अशक्य नसतात, मग ते काहीही असू दे ताईनो, खूप मनापासून तुमचे मी आभारी आहे. आणि मी ढोकळा जी आहे ती माझ्या पद्धतीने कशी करते बघा. आता 3-4 चमचे पीठ घेतलेलं आहे बेसनाचं, याच्यामध्ये फक्त हळद, चवीनुसार मीठ आणि थोडीशी गोड साखर टाकलेली आहे. थोडंसं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर एक 3 ते 4 चमचे दही घातलेलं आहे. खट्टा मिठा टेस्ट खूप छान येते, त्यामुळे दही जरूर घालावं. काही जण याच्यामध्ये ताक पण घालतात तर हो, आणि काही जण आहे ना दही घालत नाही आहेत, नुसतं ना पाण्यामध्ये हे करतात, तर तसं पण चालेल. पण खट्टा मिठा टेस्ट खूप छान येते. पाणी घालून आहे ना व्यवस्थित स्मूथ बॅटर बनवलेलं आहे, ठेवलेलं आहे साईडला, कारण थोडंसं एक 10 मिनटं किंवा 5 मिनटं तरी ठेवणं गरजेचं आहे. हा पेपर कट करून घेतला. माझ्याकडे दुसरे आहेत पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता ते काढायचे वगैरे. आणि जे भांडं बसतं त्या भांड्याला घेतलेलं आहे. आणि हा जो पेपर आहे ना असा जर असेल तर कसा कट करायचा, मधनं फोल्ड मारायचा. आणि आता कात्री होती वर, चिवणं अभ्यासासाठी नेलेली होती, त्यामुळे मी विळीवर कट करून घेतलेला आहे. बरोबर राऊंडमध्ये असं कट होतं, खूप छान कट होतं. आणि पेपर जर नसेल तर थोडंसं पीठ आपण जसं रेग्युलर टाकतो त्या पद्धतीनं टाकलं तरी पण चालेल, पण पेपर असल्यानंतर कसं काहीच चिटकत नाही आहे खाली.
आणि पुन्हा एकदा व्यवस्थित फेटून घेतलं आणि याच्यामध्ये ना मी घालणार आहे इनो. बाकीचं काहीच साहित्य घातलेलं नाही. इनो जर घातला तरी बस होता. अर्धा चमचा इनो घातलेला आहे आणि थोडंसं त्याच्यावर पाणी टाकलं की ते मिक्स होतं आणि बस. आता हे बॅटर पूर्णपणे ज्या भांड्यामध्ये आपल्याला हे करायचं आहे ना ते भांडं थोडंसं मोठं घ्यायचं, जेणेकरून ते फुगलं तर त्याच्यावर जागा राहिली पाहिजे. आता बरेच दिवस झाले मी केक वगैरे अशा गोष्टी शेअर केलेल्या नाही आहेत, करेन कारण मी आधी खूप साऱ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. मोमोजसाठी जे पात्र आणलेलं होतं ना त्याच्यावरचं भांडं काढलं आणि त्याच्या खालच्या भांड्यात पाणी ओतलेलं आहे, एक प्लेट टाकलेली आहे आणि त्याच्यावर ठेवून दिलेलं आहे. आता शिफ्ट करत आहे कारण इकडे मला भाजी फोडणीला द्यायची आहे. जसं म्हणलं आरूची थीम होती काय भाजी भाकरी आणि चिऊचं होतं ढोकळा. आणि त्यातनं पण मला असं वाटत होतं की एक दोन पदार्थ थोडेसे एक्स्ट्रा द्यावे की जेणेकरून होईल, पण होईल तेवढं देत आहे. आता जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, त्याच्यानंतर हिरवी मिरची घातलेली आहे, लसूण घातलेला नाही याच्यामध्ये. आणि डाळ जी होती ना ती डाळ धुतलेली आहे. मुगाची डाळ शक्यतो मी पालेभाज्यासनी वापरते, म्हणजे कुठलीही वापरू शकतो, पण मुगाच्या डाळीने चवी म्हणजे चव येते. आणि परवाची जी कांद्याची पात होती ती तुम्ही बघू शकता फ्रीजमध्ये मी ठेवलेली होती. मी आणि शिवानी बाजारला गेलो तेव्हा मी आणलेल्या पाती होत्या, व्यवस्थित मी नीट करून ठेवलेल्या होत्या प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये गुंडाळून व्यवस्थित राहिलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता लाईट नाही आहे त्यामुळे मिक्सर वगैरे सगळ्याचा गोंधळ होता. ही जी आपली उकळी आहे खूप बेस्ट आणि खूप छोटूशी आहे, पण योग्य काम योग्य वेळी करते म्हणेन. तर थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट घातलं, छान लागतं पालेभाज्या कुठल्याही असू दे. भेंडी जी होती ना ती पूर्ण कोरडी पाहिजे पहिली गोष्ट. त्याच्यात 2 चमचे समजा बेसनाचं पीठ टाकलं तर 1 चमचे का होईना तांदळाचं पीठ हे घालावं. आता मी अंदाजे घातलेलं आहे. हळद टाकलेलं आहे, धना पावडर, जिरा पावडर आणि कश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ एवढंच घातलेलं आहे. पाणी कुठे घालायचं नाही, त्याला अंगचंच पाणी सुटतं मीठ वगैरे सगळं घातल्यानंतर. आणि मग ते अशा पद्धतीने तळून घेऊ शकतो. मी एअर फ्रायरमध्ये बनवणार होते, खूप छान लागते भेंडी असू दे किंवा काही असू दे, आणि कमी तेलामध्ये खूप साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये होतात. तर नेक्स्ट मी बघूया अजून एखादी दुसरी रेसिपी मी त्याच्यामध्ये अशाच पद्धतीची शेअर जरूर करेन. पण ही जर भेंडी खरंच तुम्ही जर केली ना तर पुन्हा पुन्हा करचाल, खूप छान होते, खूप कुरकुरीत, खूप मस्त होते. जसं मी म्हणलं ओलसरपणा नको आहे भेंडीमध्ये कुठलाही, आधी धुवून घ्या, वाळवून घ्या, पुसून घ्या आणि मग चिरून तुम्ही हे करू शकता. तर काल ना मला विचारण्यात आलेलं होतं, आई आजी वगैरे सगळी कशी आहेत, ताई बरी आहेत का सांग. हो सगळी बरी आहेत. मामाचं बोट तर अजून त्याला बँडेज आहे, मामाच्या बोटाला अजून कवर व्हायला वेळ लागणार आहे, पण भरत आलेलं आहे बऱ्यापैकी, सगळं व्यवस्थित आहे, सगळेजण मस्त आहेत सगळे ज्याच्या त्याच्या लाईफमध्ये. ढोकळा जो आहे तो शांत होऊ दिला, म्हणजे थंड होऊ दिला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्येच मी कट करून घेतलेला आहे, कारण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता. ते पूर्ण मी काढणार आणि मग त्याच्यावर फोडणी देणार, ती फोडणी जिरेपर्यंत मग ती घेऊन जाणार शाळेत वगैरे, ते पानसट राहणार, तोपर्यंत म्हटलं मुरेल. तेल टाकलेलं आहे, मोहरीची फोडणी दिलेली आहे, हिरव्या मिरच्या 2-3 कट करून टाकलेल्या आहेत, कढीपत्ता आणि गोडाला साखर टाकलेली आहे. बरेच जण याच्यामध्ये लिंबू घालतात, पण मी दही घातले त्यामुळे लिंबू घातलेला नाही. पाणी जे आहे ते उकळून घेतलेलं आहे, एक उकळी येऊ द्यायची आहे त्या पाण्याला आणि बस याच्यावरती घातलेला आहे. आता ही माझ्या पद्धतीने मी ढोकळ्याची रेसिपी जी आहे ती शेअर केलेली आहे ताईनं. पूर्ण झाले, आता नंतर मी याला म्हणजे काढे.
तर बरोबर 8:30च्या आधी माझं तयार झालेलं होतं सगळं. एक भाकरी आरूसाठी केलेली आहे ही भाकरी, कारण जसं भाजी भाकरीची थीम आहे ना, मग ते आता कपड्यात जसं फडक्यात बांधून देण्यापेक्षा एक मोठा डबा काढला, त्या डब्यामध्ये घातली, कारण त्यांना तिथं सादर करायचं असतं, ते सगळं मांडायचं असतं, ते डेकोरेट करायचं असतं, काय काय त्याच्यासाठी पण. आणि एक्स्ट्रा भरपूर घेतलं आहे चिवणं. पण सकाळी ना लाईट वगैरे ह्या सगळ्या नसल्यामुळं ना मला थोडंसं तुम्हाला जास्त शेअर करता आलेलं नाही. आता हे कोणाकोणाच्या शाळेत आहे, कोणाकोणाच्यात सुरू झालेलं आहे, जरूर ताईंनी मला कमेंट कराव्या. तर टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत, 8:30 वाजून 5 मिनटं. आता जस्ट मी पण जाणार आहे यांना सोडायला तिथं, कारण पाऊस आहे बाहेर. बरोबर टायमामध्ये आपलं हे झालेलं आहे. आता इथून पुढं माझं मग बाकीची देवपूजा वगैरे. पण एक सांगते, आजचा व्लॉग केवढा येईल काय येईल मला माहीत नाही आहे, कारण सांगते मी आता फक्त माझ्यात ना 10% चार्जिंग आहे, लाईट गेलेली आहे, त्यामुळं एडिटिंगला पाहिजे, सोबतच बाकीच्याला पाहिजे, त्यामुळं किती येईल माहीत नाही, पण जेवढा येईल तेवढं शेअर करेन. पण चिवून आवरलेला आहे, हे बघू शकता ट्रेडिशनल लुक म्हणजे. हा, आणि आरूनं काय केलं, आरूचं सगळं व्हाईट आहे, त्यामुळे त्यानं काय केले, स्कूलचा जो आहे ना तो सूट घातलाय आणि तिथं गेल्यानंतर घालणार.
ट्रॅक.
आणि हिनं स्कूलचा ड्रेस जो आहे तो घेतलेला आहे.
हा, म्हणजे दिवसभर थोडीच ना नऊवारीत काढू शकतोय.
हा, आता आज काय काय असणार आहे तुला?
हर एक दिवशी काहीतरी वेगवेगळे प्रकार असतात. मग काल आमच्यात खेळ घेतलेलं, त्याच्या परवा दिवशी रीडिंग आणि मॅथ्सचं घेतलेलं. आज आमच्यात कल्चरल असणार आहे.
तू जो परवा निबंध लिहिलेला होता आईवरचा, तो कधी ना एक छान असा निबंध लिहिलेला होता आई आणि बाबावरती, तर थोडंसं चिव सांगेल, म्हणजे बोलून दाखवेल.
आई तुळशीतला दिवा असते तर बाबा त्यातील प्रकाश असतात. आई अंगणातील रांगोळी असते तर बाबा त्यातील रंग असतात. आई देवघरातील निरंजन असते तर बाबा त्यातील ज्योत असतात. आई घरभर पसरलेली धूप असते तर बाबा त्यातील सुगंध असतात. आई आयुष्याची वाट असते तर त्या वाटेवर चालवणारे बाबा असतात. जिद्द म्हणजे आई असते तर मनातील विश्वास म्हणजे बाबा असतात. आई आणि बाबा हे दोन शब्द ऐकायला आणि बोलायला जरी सोपे असले तरी ह्या दोन शब्दांचं आपल्या जीवनात खूप मोठं योगदान असतं. हे दोन शब्द आपल्या जीवनात किती महत्त्वाचे असतात ते आपण शब्दात सांगू शकत नाही, कारण की या दोन शब्दांचं आपल्यावर एक ऋण असतं आणि ते ऋण आपण आपल्या आयुष्यात कधीच फेडू शकत नाही. आपल्या अख्खं आयुष्य त्यांच्यावर अवलंबून असतं. साध्या सोप्या भाषेत बोलायला गेलं तर हे दोघेच आपले आयुष्य असतात. जीवनातील प्रत्येक सेकंदाला त्यांनी आपल्याला मदत केली आहे. लहानपणी चालण्यापासून, बोलण्यापासून, लिहिण्यापासून ते आपल्याला चांगलं आयुष्य देण्यापर्यंत या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये त्यांनी आपल्याला मदत केलेली आहे. अगदी जेव्हा आपण आपल्या आईच्या गर्भात होतो त्यावेळीपासून ते आत्तापर्यंतच्या हर एका गोष्टीमध्ये त्यांनी आपल्याला मदत केली. लहानपणी बोट धरून चालायला शिकवलं, हात धरून लिहायला शिकवलं, धावायला शिकवलं. कधी खेळताना पडलो तर आईची माया येते व बाबांचं पुढे जाण्याचं प्रोत्साहन येतं. कधी कोणत्या गोष्टीत अपयश मिळालं तर खंबीरपणे पाठीशी उभे राहणारे तेच. कधी कोणत्या गोष्टीत धीर सुटला तर प्रोत्साहन देणारे तेच, सांभाळून घेणारे तेच. तू घाबरू नकोस, आम्ही तुझ्यासाठी कायम आहोत, तू पुढे जात जा असे बोलणारे सुद्धा तेच. आज जर आपण एखाद्या चांगल्या कुटुंबात राहत असेल तर ते फक्त आणि फक्त त्यांच्यामुळेच.
आणि ते फक्त आणि फक्त त्यांच्या कृपेमुळे. या खडतळी विश्वात तुम्ही माझ्यासाठी राबता, कष्ट करता, पण मनाला एक प्रश्न भेटतो, कसं सांभाळता हो तुम्ही एवढं सगळं? आई बाबा, मला तुमचा हेवा वाटतो. आपल्या सुखासाठी जी स्वतःची सुखे मागे ठेवून जी राबतात, कष्ट करतात, ते दुसरे कोणीही नसून आपले आई वडील असतात. जे त्या कडकडत्या उन्हात राबतात, झिजून काम करतात, ते म्हणजे आपले बाबा. त्या स्वयंपाकघरात जी स्वयंपाक बनवते, स्वतःची हौसमौस मागे ठेवून जी बचत करते, ती म्हणजे आपली आई. हे दोघेही जे काही करतात ते फक्त आणि फक्त आपल्यासाठी करतात. हे दोघेही अगदी मनापासून आणि पूर्णपणे त्यांचे योगदान आपल्याला आपल्या जीवनात देतात. आज जर विचार करायला गेलं तर आपण आता काहीच नसतो जर या दोन व्यक्तींनी त्यांचे योगदान आपल्याला आपल्या जीवनात दिलं नसतं तर.
काय करताय? कुठे गेला सागर? गेला? बघू. ते एक बरं झालं, मला साडी नेसवायची हे नाही. तर ताईनो, आजपासून बऱ्यापैकी गॅप न पडता माझे व्हिडिओ येतील. ह्या ह्याच्यात खूप गॅप पडला. काही ताई म्हणत होत्या की सोनाली गॅप पडत आहे, असं नको ग करू, आम्ही वाट बघतो. तर आता नाही पडणार गॅप. डेली न चुकता व्हिडिओ येईल. काही जर असेल तरच मात्र एखाद्या वेळेस पडेल. वरनं टेरेस वगैरे बंद आहे ना? कोणी ओपन केलं नाही ना?
नाही, टेरेस
हे बघ पाणी कशा. अरे गटरीचं पाणी नाही ते भैया. हे बघ तिकडे वरनं सगळीकडे वाहत आलेलं पाणी आहे. ते गटरीचं पाणी नसतंय हे. हे ज्या प्लॉटमध्ये अजून गटर नाही राहायला पण कोण आलेलं नाही. तर आता जाऊन आले मी, 9 वाजलेले आहेत. आल्याला पहिले एक भाकरीचं पीठ ठेवलेलं होतं मी, एक राहिलेली होती लास्ट, म्हणलं शेरूसाठी करायचे, पण मी तसंच झाकून ठेवून गेलेली होती, उशीर होते एवढं. माझ्यात फक्त आणि फक्त 7% चार्जिंग उरलेले आहे. त्यामुळे मी आता इथून माझा ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करणार नाही आहे. मी आहे तर माझं कामं घरातली आहे ती बाकीची आवरून घेते आणि बघूया उद्याचा व्हिडिओ आपण थोडासा मोठा करूया. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. खूप साऱ्या तुमच्या कमेंट आलेल्या आहेत, त्याचा जे काय आहे त्याचा व्हिडिओ तर हे करीनच, पण बऱ्याच ताईंनी परवा स्वामीजींचा नंबर जो आहे तो मागण्यात आलेला आहे. स्क्रीनवरती इथं आठवणीने देते. खूप वेळा मी स्क्रीनवरती नंबर देतो देतो म्हणून माझ्या एडिटिंगच्या गडबडीमध्ये ना त्या पार्टपासून मी पुढे गेलेले असते आणि पुन्हा मग तसंच उशीर होतं म्हणून अपलोड एक्सपोर्ट करते आणि पुन्हा मग माझ्या लक्षात येतं, पण तोपर्यंत भरपूर सारं काम झालेलं असतं, त्यामुळे पुन्हा काही पर्याय राहत नाही. मग कुठं डिस्क्रिप्शनमध्ये दे, कुठं कमेंटमध्ये दे, मग आठवणीने इथं देईन स्वामीजींचा नंबर. तर चला ताईनो, मी व्हिडिओचा एंड करते. आता मी 3ला तुम्हाला वॉइस देत आहे. या अजूनसुद्धा लाईट आलेली नाही. लॅपटॉपवरचं जे चार्जिंग होतं ते मी मोबाईलमध्ये घेतलेलं आहे आणि कसाबसा तुम्हाला व्हिडिओ पाठवत आहे. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.